हा आहाच आहाच मासा आहाच.
हा हा, मासा माझ्या आईनं पैसे दिले ते माशाला, कळलं का?
होय.
म्हणून माशाची पार्टी करायला लागली आहे मी मस्त.
मग हे कसं आणले मध्येच?
ती भाऊजींनी दिलंय चिकन बिर्याणी करायसाठी, त्यामुळे त्याची बिर्याणी करायची. आणि सकाळी मासे तिथं खायला भेटले नाही म्हणून आईने पैसे दिले ते, म्हणजे तिकडं गेल्यानंतर ना तुझं तू आनंद, तुझं तू करण, तुझं तू खा. मग आईकडून माशाची पार्टी आहे आणि भाऊजीकडून बिर्याणीची पार्टी आहे. आणि करायला आचारी मी एकटे. एवढ्या एवढ्या जीवानं काय काय करावं, काय काय करावं.
एवढं एवढंच आहे बाई. एवढं एवढंच आहे का?
तर ही मासा जो आहे तो रव मासा आहे. ह्या माशाची आपल्याला बनवायची असं फ्राय फ्राय करायचं आहे.
कसं?
फ्राय फ्राय करायचं आहे. <laughs> आणि ह्याचं करायचं आपल्याला रस्सा चिलापीचा आणि चिकनची करायची आहे बिर्याणी. तर त्याच्यासाठी बघा एवढे मोठे मसाले आहेत, ती टोमॅटो घेतले एवढे मोठे, एवढे मोठे म्हणजे चारच घेतलेत. दही आहे इकडं, मस्त असे ग्रेव्ही तयार करून घेतले सगळी पेस्ट.
कशाची? बिर्याणीची?
बिर्याणी मासे बिशे सगळ्यासाठी एकच पेस्ट आहे, सगळी करून घेतलेली आहे. कांदे आहेत. तर पहिलं तर ना आपल्याला टोमॅटो जरासं मोठे मोठे चिरायचे. कसे चिरायचे ते पण तुम्हाला सांगते.
मोठे नको चिरू, खायला वाटत नाही.
हे असे चिरायचे, कारण काय होतंय बिर्याणीमध्ये टाकले की ते विरघळून जाते, त्यामुळे असे मोठे मोठे ठेवायचे म्हणजे चांगलं लागतं. आणि कांदे पण आपल्याला तसे चिरून घ्यायचे बरं का.
बरं.
हां, तर आपण आता बिर्याणीला स्टार्ट करूया. पहिलं तर मी कांदे आणि टोमॅटो चिरून घेते, त्याच्यानंतर ना बाकीची पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. आणि सोपी एकदम हो, आगळी वेगळी पद्धत आहे माझी, सोप्या पद्धतीनं रेसिपी आहे. तुम्हाला जर खरंच माझ्या चॅनलला आपलं काय आमच्या चॅनलच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया आपण आता रेसिपी करायला. चला तेल तर तापले, आपण आता कांदा टाकूया. कांदा चांगला तळून घेऊया. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं. कांदा जरा असा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया आपण. तर चिकनमध्ये बघा मी सगळा मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया आता दही आणि ह्याला करूया आपण मिक्स. हळद वगैरे मीठ वगैरे सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर कांदा पण तळलाय, आपण टाकू ह्याच्यामध्ये टोमॅटो.
टोमॅटो.
मिक्स करू आणि 2 मिनिटं ह्याला तळून घेऊ. तोपर्यंत ह्याला छान असं मिक्स करायचं.
मॅरिनेट करायचं चिकन.
आपलं मराठी भाषा आहे ना, मराठी बोलणे का.
हिंदी कशाला आणली तू? हिंदी कशाला करत बोलते तू?
आणि ही बघा असं 10-15 मिनिटं मी तांदूळ भिजत घेतलाय, म्हणजे भिजत घालून घेतलाय, कारण काय होतंय पाणी जरा त्याला कमी लागते आणि भात असा बिर्याणी सुटसुटीत होती, चांगली टेस्ट. तर बघूया आपण आता ही आजची बिर्याणी कशी होते. ओके,
आज की बिर्याणी तेरे नाम पे.
आज की पार्टी मेरी तरफ से.
हाँ, तुझ्यासोबत नाही, अरे पप्पा की तरफ से. ओके द्या.
बनवतंय कोण? बनवतंय कोण? बनवण्याला
<laughs> बुबडी वळायला लागली.
बनवणाऱ्याला महत्व आहे.
हा.
बरं, आचारीच कॅन्सल केला तर तुम्ही काय करताल?
आम्ही बनवू.
येतं तुम्हाला बनवायला?
मग आम्ही मोबाईल कशासाठी येतं?
काय?
मोबाईल <laughs> टाकायचं, बनवून निघतं बरोबर.
हुशार. तर आपण ना आता चिकन टाकूया ह्याच्यामध्ये.
सापाच्या कातड्यावर दिसतंय ती.
ओके, आता ह्याला मिक्स करून घेऊया आणि 10 मिनटं झाकून ठेवूया. ए, ते ताट घे रे तिथलं. हां, कर बंद. तर चला, आपण आता रव करून घेऊया मस्त फ्राय. तर त्याच्यासाठी मसाला छान असं तेल तापलंय बघा. त्याच्यामध्ये थोडासा टाकूया आपण सुहाना मसाला, थोडासा गरम मसाला आणि हळद. हे रव जे आहे मासा, तो मी मिठाचा बनवायला लागले बरं का. थोडीशी हळद. आता ह्याला छान असं भाजून घेऊया एक 2 मिनटं. बघा, मसाला छान असा तळून झालेला आहे. आपण मासे टाकूया आपण आता ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आपण आणि ह्याला मिक्स करून घेते. बघा, मिक्स करून घेतले आता छान असं ह्याला. आता बारीक गॅस केलाय आणि बारीक गॅसवर ह्याला एक मला वाटते 5-6 मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. तोपर्यंत इकडे बघूया बिर्याणीची काय हालत आहे. बापरे, तुम्हाला खरं सांगू का, सगळ्या घरात वास सुटला, इतका छान वास सुटलाय की असं वाटायला लागलं इतकी भूक लागले, <laughs> गपचूप आपल्या आपणच खाऊन घ्यावं, किचनमध्ये कोण नाही तोपर्यंत. तर बघा कसलं छान दिसायला लागले ना रस्सा. तर आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकूया. कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
वा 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 वा.
सगळ्या किचनमध्ये वास सुटलाय का नाही?
हाच
एकच नंबर.
मला तोंडाला पाणी सुटलं आताच.
मग काय तर. तर आता ना मी गरम पाणी केलेलं आहे, ते आपल्याला पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आताच सुटलं आताच. हो, टाका.
1 ग्लास, 2 ग्लास आणि 3 ग्लास.
2 तृतीया, चतुर्थी.
3 ग्लास टाकलेले. तर छान असं ह्याला गदा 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 उकळून घेऊ आणि उकळून झालं की बारीक गॅस करून मंद आचेवर ह्याला छान असं शिजवून घेऊया.
शिजून टाकू. शिजून.
चला, ताट झाकते आणि इकडे बघा, इकडे कसं चालू आहे.
आहाच आहाच मासा.
इकडे एक नंबर. ह्याला पण छान असं मिक्स करूया अगोदर.
अगं अगं, हलवायचं नसतं ना माशाला.
नाही, ह्याचं काय नाही, हे तुटत फाटत काय नाही हे. ह्याला आणखीन 2-3 मिनिटं आणखीन ह्याला छान शिजवून घेऊया आणखीन. म्हणजे ही एक रेसिपी तयार झाली. मग बनवूया आपण चिलापीचा रस्सा मस्त.
रस्सा.
चला, चला इकडे बघा, छान असं माशाची रेसिपी तयार आहे. आता आपण हे ठेवूया साईडला, कारण ही मस्त शिजून रेडी आहे आणि वास तर खूप भारी येऊ लागलाय. आता दुसरी कढई ठेवूया आपण ह्याच्यामध्ये गॅसवरती. आणि इकडे काय हाल आहेत बघू आपण बिर्याणीचे. वा वा, शिजते सध्या तर, आणखीन शिजते, आणखीन 10 मिनटं लागतात बिर्याणीला. तोपर्यंत आपण इकडं चिलापीची रेसिपी करून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकते. तर इकडे बघा मसाला एकदम असा फ्राय होत आहे, तोपर्यंत आपण ना इकडे बघूया बिर्याणीचं काय हाल हवाय. मस्त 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 बिर्याणी एकदम रेडी आहे. आपण ना थोडीशी आता टेस्ट करून बघायची का?
टेस्टच करते बाई, तू तर तोंडाला पाणी सोडते डायरेक्ट.
थांबा, थोडीशी टेस्ट करून बघूया आपण कशी झाली. विलायची आली ह्याच्यामध्ये. मला जास्त पीस वगैरे काही आवडत नाही बरं का.
होय.
हा, मी फक्त भात भात खाते.
एकदा घेतलं म्हणजे सोडत नाही पीस.
बाई ग, किती कडू आहेस ग पोरगी माझी. बघा, चला टेस्ट करूया आपण कशी झाली बघू.
हम्म हम्म.
एक नंबर. आता बसू द्या, माझं मी खाते.
खादुडे.
खात नाही. तिकडं बाकीची पण रेसिपी करायची बरं का आणखी. आता हे बिर्याणी तर एकदम तयार झाले, टेस्ट एकदम छान आहे, मीठ वगैरे तिखट वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि हां, तिखट टाकायचं विसरलं होतं, तर मी 2 चमचे ह्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. तर ह्याच्यात पण तिखट वगैरे टाकलेलं आहे. तर बिर्याणी आपली झाली तयार. आता बिर्याणीचा गॅस करूया बंद. तोपर्यंत इकडं चिलापीची रेसिपी चालू. मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आपण टाकूया ह्याच्यामध्ये मासे आणि मिक्स करून घ्यायचे. आता बिर्याणी झाली म्हटल्यावर लेकरं बसली सगळी खायला. आता व्हिडिओ मला एकटीलाच काढावं लागते. मी मिक्स करते आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे मीठ. ह्याला करून घेते आता मिक्स. आता जेवढा लागेल तेवढा रस्सा तुम्ही वाढवू शकता ह्याच्यामध्ये. तर मी आता थोडासाच करणार आहे रस्सा बरं का. आणि आपल्याला बनवायची आहे ज्वारीची भाकरी. तर मी आता ज्वारीची भाकरी बनवून घेते, तोपर्यंत भाजी शिजते.
अरे वा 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 वा, काय केले हो तुम्ही?
बिर्याणी आहे, मच्छी फ्राय, रस्सा फ्राय, हे आपलं
रसा फ्राय. वा वा वा, याचं तोंड बघा रसा फ्रायचं.
चिलापीचा रस्सा केलेला आहे, कांदा हा, मच्छी रस्सा, मच्छी फ्राय, बिर्याणी सगळी मस्त असं ज्वारीची भाकरी केलेली आहे.
मच्छी रसा म्हण की मग. काय खरं नाही. आणि हे ज्वारीची भाकर एक नंबर.
तर एवढा आयटम केलेले आहेत बघा.
खास खास.
काय ॲटम बॉम्ब आहे इथं.
31 डिसेंबरचं ॲटम बॉम्ब आहे इथं.
31 डिसेंबरची पार्टी, त्याच्यावर एक अशी ज्वारीची भाकर फ्री.
तर हा ज्वारीची भाकरी फ्री. फ्री नाही नाही, 20 रुपयाला भाकरी आहे. तर इकडं छान असा रस्सा तयार झालेला आहे बरं का, मस्त.
खासच खासच.
हा तर चला आता. ओय ओय ओय, चोर चोर चोर.
ए ए, मी एक एक तुकडा मी पण उचलून बघतो इकडे काय आहे.
काय काय
वा वा, क्या बात है.
छान लागतंय ना? तर चला, अशी मस्त अशी रेसिपी तयार केलेली आहे. बिर्याणी दोन प्रकारची माशाची रेसिपी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करा.
आयला मला सासरवाडीत खाऊ वाटलं नाही म्हणून घरी खाल्लीकडे.
आणि
खरं त्या सासरवाडी लोकांना आता हे दाखव ताट माझं असंच. ए कसं मस्त एकदम.
सासून दिले पैसे मासे आणायला.
आता काय करावं?
काय करावं म्हणजे सासून दिले ते 200 रुपये दिलेले तुम्हाला, सासून दिलेले किती
बघा आता राज खुल गया उसका मच्छी का.
तर ही रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि जर
सासूबाई धन्यवाद, सकाळी मासे खाऊ वाटले नाही म्हणून संध्याकाळी गाठले. वा वा वा, छान छान
मी स्टार्टिंगला व्हिडिओ चालू केल्या केल्याच सांगितलं होतं, पण तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, पण आता जाऊ द्या आता ते फिसकटलं.
छान छान छान.
हा तर व्हिडिओ बघायचा असेल तर
अजून एकदा मनपूर्वक अभिनंदन. काय म्हणते ना, आभारी आहे, आभारी आहे मंडळ आपले तुमचे आभारी आहेत.
आभार आहे, आभारी आहे.
चला असू द्या,
आणि माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. चला मग टाटा, bye bye.
चला ठीक आहे, okay, Bye bye.
हा ना एक फोटो मग आता.